परिषद ज्याच्यासाठी घेतली नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं पदग्रहण समारंभ होता आणि त्यांचा कार्यक्रम होता म्हणून ही आज पत्र परिषद घेत नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः वसंत बळवंतराव चव्हाण राणा नायगाव माझ्या नावाची शिफारस नाही आम्हाला त्याची काही कल्पना नाही ते नांदेड लोकसभेची सीट ही ओबीसी सेल ला सोडण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यां असं आता प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे कुणाला सोडावं काय नाही तो सृष्टीचा निर्णय आता कोणी असेल ग्रामपंचायत निवडणुकी असेल जिल्हा परिषद असेल की आमदार की, की खासदार की ज्यावेळेस माणूस निवडणुकीला समोर जातो काहीतरी आपली रणनीती आखल्या आखणार बिगर रणनीती तर जाऊ शकत नाही ना ज्या पद्धतीने काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांना थांबवण्यासाठी आता काही लोक संबंध असल्यामुळे गेले असतील पण बहुसंख्य लोक आजही काँग्रेस पक्षामध्ये आहेत आता थांबवण्यासाठी त्यांना तेच सांगणार आहे आम्ही किंवा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका जेव्हा तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे सर्व का समाज समाजवादी पक्ष म्हणजे सर्व जाती लोकांना घेऊन चालणारा पक्ष अशा आवाहन केले की जे लोक वापर आला तर ते तो के ऊपर जो बैठे हुए लोग जा सकते हैं क्या नहीं नहीं अभी नहीं, ये बैठक में जितने दिख रहे एक भी जाने वाला नहीं लोगों में चर्चा है लोग लोगा, लो लो चर्चा होती रहती है संभ्रम है वो आप संभ्रम नहीं अभी आज जो स्टेज पे लोग दिख रहे एक भी लोग कार्यकर्ता बीजेपी में जाने वाला नहीं है रनिंग दोनों यहाँ बैठक में न उपस्थित नाही एक मिनिट एक मिन, भाऊजी मा, सकाळी जवळगावकर सकाळी होते निवडणुकीमध्ये होते त्यांच्या खाजगी कार्यक्रमामुळं पाहुणे घरी आल्यामुळं ते, ते गेले आणि ते अंता हे मुंबईला असल्यामुळे इथे येऊ शकले अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये भाजपमध्ये गेल्यानंतर रितेश अंता एकदाही कुठल्या बैठकीला या ठिकाणी आहे संपर्कात आहेत आमच्या फोनवर नाही आमच्या संबंधी फोनवर आहेत मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला आहे